ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
परमपूज्य दादाजी, आपण आता अडाणेश्वरांबद्दल बरीच माहिती दिली, तर अडाणेश्वर स्तोत्र जे आहे ते का वाचावं याच्याबद्दल थोडंसं विशद करून सांगितलं तर बरं होईल.
हे स्तोत्र प्रत्यक्ष दादाजींनी लिहिलं आहे. म्हणून दादाजी म्हणजे दादांचं सांगणं पण लिहिण्यात आलेलं आहे. ते असताना ते झालं आहे. आणि दादांच्या सांगण्याप्रमाणे जे त्यांनी लिहून घेतलं ते शब्द नाही आहेत, ती एक शक्ती आहे. शक्ती, प्रत्येक शब्द त्याचा बनतो आहे. आणि ते वाचलं सकाळी किंवा कुठेही ज्यावेळेला आणि पूर्णपणे मनसंयमन करून मनोनिग्रह करून केलं तर त्या शक्तीचे इफेक्ट तुमच्या शरीरावर होणार, तुमच्या आजूबाजूच्या वाता वातावरणही होणार. म्हणून ते स्तोत्र वाचावं म्हणून आम्ही सांगतो. आता हे अनुभवाचे बोल आहेत की आता पुष्कळ लोकांना त्रास आला, काय आला, तर लोक सांगतात हे स्तोत्र वाचा, तुमचे त्रास कमी होणार. आता तुम्ही स्तोत्राबद्दल लोकांना वाटते आश्चर्य, पण खरंच सांगतो सप्तशतीबद्दल देखील असंच म्हटलं होतं. सप्तशती वाचली की लोकांचे त्रास पूर्वी कमीच होतच. म्हणून मला कोणी सांगतात की शिवाजी महाराजांच्या वेळी औरंगजेबाने पकडायचं ठरलं तर शिवाजी महाराजांना पकडणार कोण? तर मिर्झा राजेंना बोलवतो. मिर्झा राजे मला पकडायचं बघूया. मग ते नऊ महिने सप्तशतीचा साप केलं, पाठ चालू केला आणि मला ती शक्ती मिळाली आणि त्यांना संभाजी त्या शिवाजीराजे त्यांच्या ताब्यात आहे. तर हे प्रत्येक पाठात काही काही असतंच, हे करा ते करा. म्हणजे की आपल्याकडे लोक काय म्हणतात का अमका म्हणतात का असं होईल, तमका म्हणतात तसं होईल. पण हे सद्गुरूंचं स्तोत्र आहे, तो प्रत्येक शब्दच मंत्र आहे. आणि सद्गुरूच्या शब्दात काय आहे, तुम्हाला हे मिळेल ते मिळेल सांगणार नाही, तुम्ही वरती वरती जाणार.
तुम्ही मानवाचे देव होणार, देवाचे प प प म्हणजे वरती वरती जाणार. याच्याकरता सद्गुरू स्तोत्र आहे. मला काहीतरी पक्षी पैसे मिळतील, मला काहीतरी माझ्या मुलाचं लग्न होईल, हे आपोआपच होणार. तुम्ही जेव्हा शुद्ध होता तेव्हा आपोआप चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येणार. सद्गुरू स्तोत्र आपण शुद्ध होण्याकरता केलं पाहिजे, कारण आपण एका जन्माचे माणूस नाही आहे, अनेक जन्माचे आलेलो आहोत. अनेक जन्माचे देखील विचार करू नका. दिवसात आपण किती खोटं बोलतो, तोंडापुरती किती बोलतो, मनात किती विचार तो दिवसातनं सकाळपासून संध्याकाळपासून चाळीस हजार विचार मनात येतात. खरं म्हटलं मन हे अत्यंत स्वच्छ आहे, म्हणून आपल्याकडे न मन म्हणतात, मन ठेवू नये, मन नकोच, मन हे परमेश्वराचं विश हे विश परमेश्वराचं घर ठेवावं. तर यामुळं आपल्याला बरेच त्रास होतात, ते होतात. म्हणून सद्गुरूचं नाव घ्यावं, स्तोत्र वाचावं. म्हणून हे स्तोत्र वाचायला पाहिजे. दादाजी त्या ह्याच्यात दिले, स्तोत्रातच दिले, करण्या भक्ती इच्छापूर्ती, भक्ताची इच्छापूर्ती करण्याकरता स्तोत्र दिले. दादाजींच्या त्या अमृतवचनात दिले की शंका होण्याकरता स्तोत्र वाचावं. पण एकदा स्तोत्र वाचल्यावर तुम्हाला ते कळेल. आणि मला अगदी सांगायचं एवढं, हे सगळं अनुभवांती कळणार. आणि मग असं वाटेल की काही त्रास झाला, काय झालं की स्तोत्र वाचायला का त्रास होतो ते देखील कळणार. पण हे प्रत्येकाचे ज्याचे ज्याचे अनुभव आहेत ते त्यांनी अनुभवावे. हे पण जनरल सांगतो, तुम्ही ते वाचलं की तुम्ही स्तोत्र म्हणून पुस्तक म्हणून करू नका. हे स्तोत्र पुस्तक नाही, म्हणून हे स्तोत्र बाजारात मिळत नाही. वेद कधीही बाजारात मिळायला गेले नाहीत, तसं स्तोत्र हे बाजारात मिळत नाही. सांगा.
परमपूज्य दादाजी, आता आपण आम्हाला या सद्गुरू अडाणेश्वरांच्या स्तोत्राबद्दल म्हणजे वाचावं याबद्दल माहिती दिली. आता मी त्याचा पाठ इथं आपल्यासमोर मी त्याचं कथ वाचन करणार आहे. तर त्यावेळी आपण त्याच्या प्रत्येक रुचीचा किंवा त्याच्या प्रत्येक शब्दाचा जर अर्थ सांगितला तर आमच्या भक्तीमध्ये बरीच सुधारणा होईल असं आम्हा सर्व भक्तांना वाटतं. त्याकरता मी आपली अनुमती घेऊन आता या स्तोत्र वाचनास सुरुवात करतो. Shri sadguru Adaneshwar समर्थ. सद्गुरू महिमा. सद्गुरू देव मोठा जयास वाटे तो करंटा. दासबोध.
हे लक्षात ठेवा, आपल्या सगळ्यांच्या पहिल्यापासून लहानपणी देव मोठा. दादाजी म्हणे देव तुम्ही आहात, देव तुम्ही होणार. आणि आपण देव कशा करता केला? देवाकडे जाऊन दे दे दे, येऊन त्या रुद्रात तिकडे इदम चमे ऋतम चमे घृतम चमे, आणि मला चमे चमे नाही.
सद्गुरू हा सगळ्यांचं तुम्हाला द्यायचं ते देणार, त्यांनी अगोदरच दिलेलं आहे. त्यांच्याकडे काही काही मागू नका, तुम्हाला वरती वरती जायचं आहे. त्याच्याकरता सद्गुरूशी भक्ती करा. त्याच्या म्हणून सद्गुरू म्हणून देव मोठा म्हणायचा नाही. लोक काय करतात पुष्कळदा देवा देवा लोकांच्या घरात पुष्कळदा बघा, इथं सगळीकडे देव ठेवायचे, देवा तो शंकर मारुती सगळे असतात आणि सगळ्यांना बाजूला. नाही, देव हे ठेवू नका घरी. तुमचं देवघर म्हणजे तुमचं हृदय. सद्गुरू. तुम्हाला आश्चर्य वाटेल की मुसलमान धर्माबद्दल मी मला फार आदर आहे की मुसलमान धर्मात त्यांनी एकही चित्र आणि एकही मूर्ती नाही ठेवत. परमेश्वर ला इलाहा इल्लल्लाह, परमेश्वराशिवाय दोन्ही कोण नाही. आणि हा परमेश्वर मला वाटतं की तुमच्या हृदयात आहे. त्यामुळं कोणता देव नाही, कोणीही त्यांच्यापेक्षा मोठा नाही, कोणीही कबूल आहे. आपले आई वडील आहेत, त्यांना नमस्कार करा, पण ते परमेश्वरापेक्षा मोठे नाहीत. परमेश्वराने त्यांना पाठवलं आहे. मुख्यमंत्री आहेत, चीफ मिनिस्टर आहेत, कोण तुमचे साहेब आहेत, ते तुमच्यापेक्षा मोठे असतील, पण परमेश्वरापेक्षा मोठे नाही. परमेश्वराने त्यांना तुमच्याकरता काही कारणाकरता पाठवलं आहे, हे लक्षात ठेवायचं. जगात कोणीही मोठं नाही, वंदनीय तूच एकला, वंदनीय आणि पूजनीय फक्त परमेश्वर, आणि ते म्हणजे Adaneshwar.
विविध धर्मशास्त्र विचार व त्या अनुषंगाने सांगितलेले आचार म्हणजे भक्तीच्या प्रारंभस्थानापर्यंत नेऊन पोचणाऱ्या पायऱ्या होत.
हे लक्षात ठेवायचं की आपण मनाचे श्लोक म्हणतो किंवा रामरक्षा म्हणतो किंवा काहीतरी कोणाचं नाव दिलं विठ्ठल विठ्ठल करतो, हे जे सगळं आहे हे कोणी पूर्वजांनी सांगितलं किंवा कोणी ऐकून हे आपण करतो. देवळात जायचं, घंटा वाजायची, हे फेऱ्या मारायच्या, हे सगळं व्यक्तिगत पाहून पाहून परमेश्वराकडे आपलं जातं का ते? आणि परमेश्वर तुमच्या हृदयात बसलाय, कसल्या फेऱ्या मारताय? तुमचं मन परमेश्वराकडे वळवलं का तुम्ही? मन सगळीकडे भटकत गेलं आहे. स्तोत्र वाचतात देखील मन इकडं तिकडं.
विविध धर्मशास्त्र विचार
म्हणून हे सगळे जे काय आहेत ह्या सगळ्या पायऱ्या पायऱ्या देखील नाही आहेत, पायऱ्याजवळ जाणं आहे, पायऱ्याजवळ जाणं आहे.
या पायऱ्या म्हणजे भक्तीचा प्रारंभ नव्हे.
हां, आणि ह्या पायऱ्या देखील भक्तीचा प्रारंभ नव्हे. भक्तीचा प्रारंभ केव्हा होतो सांगा आता. जेव्हा
जेव्हा सद्गुरुदर्शन घडते व त्याचे असाधारण लक्षण विवेक बुद्धीला कळू लागते तेव्हा तेथेच भक्तीचे प्रारंभस्थान गवसते.
आता मुद्दामून सांगतो, दादाजी असतानाची गोष्ट. लोकांना दादाजी अगदी साधे, अगदी साधे, पण पुष्कळ असं झाले आहे. दादाजी आज इथे आहेत तर ताबडतोब कोल्हापूरचे माणसं होतात, अरे आज आमच्याकडे होते, त्याच वेळी नागपूरचे माणसं आमच्याकडे होते.
हे असाधारण लक्षण आहे. हे विवेकबुद्धीला कळत नाही, पण ते तिथे असतात. अशा गोष्टी विवेकबुद्धीला न करणाऱ्या पुष्कळदा सद्गुरूच्या बाबतीत होतात. त्यावेळी हा सद्गुरू म्हणायचा. पुष्कळदा असे आहे की आता लोक म्हणतात आता अपघात झालाय, अपघातात झालं, पण त्या अपघातात सगळं सोडून दादांचं भक्त आहे तो वाचतो, त्याला काही होत नाही. या गोष्टी विवेकबुद्धीच्या पलीकडच्या आहेत, पण या गोष्टी होतात. त्यावेळी अशा सद्गुरूचं दर्शन घडलं की मग देवोळी थांबायला पाहिजेत. आता लोक मला काय पुढे म्हणणार, आता हे तुम्हाला मुद्दाम सांगायचं, अहो तुमचे सद्गुरू गेले की आता आता कोण सद्गुरू? त्यावेळी मुद्दा म्हणून सांगायचं आहे, पण त्याच्यावर तुम्हाला अत्यंत जबाबदारीने वागले पाहिजे. सद्गुरू गेले, पण सद्गुरू जाताना काही ते बी बीज टाकून गेले. मग त्यांच्या त्याने एक पुस्तक लिहिले, पुस्तक एक साधंच प्रार्थनाचं पुस्तक आहे, सद्भुक सद्भक्ततेचे तुझे स्वरूप. जो सद्भक्त आहे तो सद्गुरू स्वरूप आहे आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलात तरी तुमची काम होतात, तरी तुम्हाला काही की विवेकबुद्धी न कटणारी माणसं गोष्टी दिसू लागतात. जसं आहे आता वेळ, पूर्वी स्त्रिया कुंकवाला इतकं महत्त्व देत की संशय, तीन पैशाचे कुंकू, पण त्या इतकं महत्त्व देत होते की संशय, आता देत नाहीत. तसं तुमचे गुरु, ज्याला तुम्ही गुरु म्हणताय, ज्याला सद्गुरू हे केले, सद्गुरू ज्याला पॉवर दिली, तो तुम्हाला भेटेल. तेव्हा त्याला ओळखायचं कसं हे तुम्ही बघून घ्या. ते शेवटी तुमचं नशीब, तुमच्या जीवनात कोण येणार काय ते त्यांनी ठरवलं. माझ्या बाबतीत मी सांगतो की सद्गुरू मला मिळाले आणि मला अजून वाईट वाटतं की इतकी लोकांना मला इतके चांगले भेटतात, इतके चांगले, माझ्यापेक्षा दुप्पट चांगले असतील अशी माणसं, आणि वाईट वाटतं अरे यांना सद्गुरू ते का मिळाले नाही, सद्गुरू का मिळाले नाहीत. सावंतवाडीला फॉर इन्स्टन्स आमचे सद्गुरू आले होते, इव्हन मुंबईला जिथं सद्गुरू होतं त्यांच्या शेजारी लोकांना तेवढे सद्गुरू कळलं नाही, आता लोक जातात. तर ती त्यांची त्यांचं टाईम टेबल आहे. पण तुमच्या जीवनात कोणतरी येईल आणि तो कोण सद्गुरूच्या संबंधात असेल आणि त्यावेळी तुम्हाला कळेल, कारण तो सद्भक्त हा सद्गुरूचे रूप असतो. त्यावेळेला तो सद्भक्ताने देखील, ते देखील सद्भक्त असेच आहेत की ते संयमाने वागत असतात. ते भेटले की समजायचं सद्गुरूशिवाय दुसरं कोण नाही. भक्ती इथून सुरू होते आणि तो जे सांगतो सद्भक्त ते ऐकायचं. सद्गुरू त्याने सांगितलं दुसरं कुठं जाऊ नका, बस. त्याने सांगितलं की मग कुठं अंबाबाई जाणं, कुठं गणपतीला जाणं, हे सगळं चूक. आणि तो मनुष्य जो सद्भक्त आहे तो स्वतःच बोलत नाही, त्याच्यामार्फत सद्गुरू बोलत असतात.
हे लक्षात ठेवा. ती भक्ती चालू होते. नाहीतर काय म्हणतात लोक की अहो आम्ही श्रीकृष्णाला पाहिलेलं नाही आणि पण आम्ही गीता वाचतो, तर तुमच्या अनावश्यक आम्ही कुठे बघितलो? मग आम्ही तो गणपती, श्रीकृष्ण किंवा Adaneshwar, आम्हाला सगळे सारखे, Adaneshwar का करावे? तर आम्ही सांगितलं Adaneshwar जे सद आता जे आहेत ते Adaneshwar सद्भक्त येणार आहेत, ते हळूहळू येणार आहेत, ते डेव्हलप होत आहे, ते तुम्हाला कुठे तुमच्या पूर्वजन्माच्या कर्माने ते भेटणार. त्यामुळे त्यांचा विश्वास ठेवायचा आणि तुमचा विश्वास इतका पाहिजे की तो आपोआप तो जो सद्गुरू आहे, तो जो तुम्हाला गुरु म्हणतो तो देखील संयमी राहतो. म्हणून भक्ती म्हणजे एकाचीच करायची असते, अनेक देवांची करू नका आणि रूढीच्या बाबतीत लागू नका. बस हेच सांगतो तुम्हाला.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.